आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. जामखेडचं ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिर येथे शहरातील प्रसिद्ध सुवर्णकार खांडवीकर ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र रामचंद्र खांडवीकर व सुमित राजेंद्र खांडवीकर यांनी घडवलेली भगवान शंकराची चांदीची मूर्ती जामखेड शहरातील झुंबरबाई बापूसाहेब खवळे, शारदाताई खवळे, नीताताई खवळे, सोमनाथ खवळे, विकी खवळे तसंच खवळे परिवाराच्या वतीनं जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर येथे भगवान शंकराची 3 किलो चांदीची मूर्ती अर्पण करण्यात आली आहे. आज रोजी झुंबरबाई बापूसाहेब खवळे, शारदाताई खवळे, नीताताई खवळे यांनी भगवान शंकराच्या चांदीच्या मूर्तीची विधिवत पूजा केली. यावेळी नगरसेवक अमित चिंतामणी व त्यांच्या पत्नी सौ प्रांजलताई अमित चिंतामणी यांच्या शुभहस्ते भगवान शंकराची चांदीची मूर्ती घेऊन शहरातून मोठ्या उत्साहात पालखी मिरवणूक काढून ती नागेश्वर मंदिर ट्रस्ट यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी श्री नागेश्वर मंदिर ट्रस्टचे बाबासाहेब खराडे, विनायक राऊत, मिलिंद ब्रह्मे, संतोष बारगजे, दिलीप कुमार राजगुरू, आनंद राजगुरू, महादेव पानसांडे पुजारी, अमित अंबिलवादे, प्रसाद लोणकर, वेशभूषा दत्तू भगवान जाधव, किरण सोनवणे, नंदकुमार शिंदे, रोहित पोकळे, प्रकाश काळे आदी ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या माध्यमातून श्री नागेश्वराची सेवा करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे, अशी प्रतिक्रिया खवळे परिवाराने दिली. गेल्या 20 वर्षापासून खवळे परिवार हे श्रावण मास निमित्त चौथ्या सोमवारी महाप्रसादाचं आयोजन करतात. जामखेडचे ग्रामदैवत असल्यामुळं शहरासह तालुक्यातून भाविक दर्शनासाठी आवर्जून येतात. या मंदिरात श्री नागेश्वर भगवान शंकराची चांदीची मूर्ती अधिक शोभून दिसेल या विचारानं आणि श्री नागेश्वर येथे असलेल्या भगवान शंकराच्या श्रद्धेतून खवळे परिवारानं चांदीची मूर्ती विधिवत पूजा करून ती मंदिराकडे अर्पण केली. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी 7 ते 12 वाजता प्राणप्रतिष्ठा सोहळा होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन विकी खवळे यांनी केलंय. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर भगवान यांच्या मूर्तीचं आज या ठिकाणी भाविक झुंबरबाई खवळे यांच्या वतीने चांदीची मूर्ती भगवान श्री नागेश्वराचरणी अर्पण करण्यात येत आहे. याचा मान जामखेडचे व्यापारी आमचे बंधू सुमित राजेंद्र खांडवीकर यांना मिळाला आहे. खऱ्या अर्थानं नागेश्वरावरती निस्सीम भक्ती असणारं हा खवळे परिवार, त्यांच्या वतीनं हा नागेश्वराचरणी मूर्ती अर्पण होत आहे. सर्वांचं जामखेडकरांचं अहोभाग्य आहे की त्यांच्या वतीने एवढा मोठा, खरं तर दान म्हणलं तरी काय म्हणायला हरकत नाही, एवढं मोठं आपल्या स्व ह्याच्यातून बनवून सर्व जामखेडकरांसाठी एक आनंदाची पर्वणी ठरली आहे.
गेले 20 वर्ष खवळे परिवार व आम्ही सर्वजण जामखेड ग्रामस्थ, जामखेड ग्रामस्थांचे ग्रामदैवत श्री नागेश्वर भगवान यांची आम्ही अखंड सेवा करत आहोत. आज सदिच्छा आमचे खवळे परिवारातर्फे आम्ही नागेश्वर भगवानाला नागेश्वराची मूर्ती ही चांदीची करून व आमची सदिच्छा भेट म्हणून अर्पण करत आहोत. हीच सेवा आमच्यातर्फे व आमच्या परिवारातर्फे अखंड राहावी इथून पुढं आणि श्री नागेश्वर भगवानाची कृपा आमच्यावर अशीच राहावी ही सदिच्छा.
घेतलं घेतलं झालं.